हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही सगळे? आज संडे, संडेचा दिवस म्हणजे जास्त काम. तर म्हणलं चला सकाळी सकाळी चहा, नाश्ता आणि जेवणाची पटकन आधी आपण तयारी करून घेऊयात, कारण दुपारी आपल्याला मशीनवर काम आहे, आपल्याला मशीनचं पण काम करायचं असतं, म्हणून सकाळी पटकन आवरून घेऊयात. तर असा विचार केला की आज पोहे बनवूयात. खूप दिवस झाले मी पोहे बनवले नव्हते. तर चला म्हटलं गरमागरम इथं पोहे पण झाले माझे, चहा पण झाला मस्त. त्याच्याचबरोबर लगेच पटापट मी त्या जेवणाची पण तयारी करून घेतली. आज जेवणामध्ये भात आणि ताकाची कढी भजी टाकून बनवली होती आणि लगेचच बारा एक वाज एक वाजता मी जेवून घेतलं. जेवण झाल्याच्यानंतर चला म्हणलं आज आता आपल्या घरातलं काहीतरी काम करायलाच पाहिजे, कारण आपण तर बसूच शकत नाही, बसलं की आपल्याला ते जमतच नाही. तर म्हटलं चला तर मिशोवरून मी काहीतरी मागवलेलं आहे, तर मला असं वाटलं की तुम्हाला दाखवावं, तुमच्या पण गरजेचं असेल. टेलर आहेत म्हटलं तर गरजेचं असणारच आहे, आणि जे नवीन असेल, नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी तर खूपच छान आणि खूपच गरजेची वस्तू आहे. तर हे आहे स्लीव्ज, स्लीव्ज कटिंगचे जे आपण मा सेप देतो, प काही काही जणांना जमत नाही, पण जे एकदम परफेक्ट टेलर आहेत त्यांना याची गरज नाही, पण जे नवीन शिकतात तर त्यांनी क्लास लावलेला आहे, तर हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा हात पण छान व्यवस्थित वळला जाईल, त्याला प्रॅक्टिस करा. तर छानच आहे ते मस्त असं. तर तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी ते कसं यूज करायचं आहे ते. हे एक त्याच्यामध्ये आलेलं आहे, चार असे स्केल आलेले आहेत त्याच्यामध्ये. तर ह्याला काय म्हणजे ह्याचा पण काही बहुतेक उपयोग होऊ शकतो, मी कधी उपयोग केला नाही, पण म्हणलं चला आता आपल्याला मिशोवरून भेटत आहे एकशे बावीस रुपयेमध्ये सगळं काही भेटत आहे, तर म्हटलं चला ऑर्डर करूयात, कधी ना कधी आपल्याला ते उपयोगी पडणारच आहे. आणि हे आहे आर्महोलचं शेप देण्यासाठी, खूप छान याच्याने गोलाई गोल आकार छान येतो मस्त. आणि तर चला हे एक आहे ट्रायंगलमध्ये, हे युजफुल आहे, खूप चांगलं आहे. म्हणजे आपल्याला सरळ रेषा किंवा आपल्याला म्हणजे काहीही तुम्ही याच्या करू शकता. जेव्हा आपण याच्यामध्ये टेलरिंगमध्ये जाऊ ना, मग आपल्याला आपोआप समज समजमध्ये येतं की आपल्याला हे कशासाठी उपयोगी पडणार आहे. तर ह्या अशा चार वस्तू आलेल्या आहेत सुंदर अशा. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण नक्की घ्या, मला तर खूप आवडलेलं आहे. नवीन लोकांसाठी तर खूपच चांगला आहे. असा सेप देऊयात आपण, पुढे मी दाखवणारच आहे ते कसं काय आहे ते. तर चला तुम्हाला दाखवते मी कसा यूज करायचा आहे ते. हे आहे आर्महोलचा सेप. तर ही पट्टी याला यूज करायची आहे. तर ही मी हाताने आधी केली होती, तर ती बघा कशी वाकडी तिकडी दिसत आहे. आणि जितकी आपली मार्किंग आहे, म्हणजे जितकं आपल्याला चेस्टचा आपण भाग घेतलेला आहे दीड इंच सोडून तिथपर्यंत ठेवायचं आहे आणि गोलमध्ये याचं राऊंड शेप म्हणून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आधीचं मार्किंग माझं कुठे गेलेलं आहे आणि आताची मार्किंग माझी कुठे आहे, एकदम राऊंडमध्ये एकदम मस्त व्यवस्थित आलेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, नवीन असेल त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे.
तर चला इथे ना गळ्याची सुद्धा मी त्या त्याच पट्टीने गळ्याला पण गोल आकार देणार आहे. सुंदर असा गोल तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. काही काही जणांना जमत नाही, तर हे हे त्यांच्यासाठी खूपच छान आहे. तर तुम्ही बघू शकता किती गोल छान असं मी याच्यातून गळ्याचा आकार दिलेला आहे. तर चला म्हणलं आज ब्लाऊजच शिवायचा आहे, तर कट करून घेते मी, मार्किंग वगैरे टाकून घेतली. जर तुम्हाला वाटत असेल मी अशा पद्धतीने अशा प्रकार अशा म्हणजे असे व्हिडिओ मी टाकायला पाहिजे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी शिलाईचंसुद्धा काम करते, पण मी तेवढं काही मनावर कधी घेतलं नाही. तर चला म्हटलं एक एक हे पण टाकून बघूयात आपण. तर तुम्ही बघू शकता आर्मोलचा आकार किती छान आलेला आहे, मस्त, खूपच यूजफुल आहे. तर चला इथे स्लीवची मार्किंगसुद्धा बघा करायला किती सोपी वाटते, एकदमच छान. काहीसुद्धा करायची गरज नाही, फक्त पट्टी ठेवायची, आपले जे आहे जे मार्किंग वगैरे टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर पट्टी ठेवायची आणि सेप देऊन द्यायचा, मागचा पुढचा तसाच सेप द्यायचा. तर चला एका ताईची कमेंट आली होती की त्या परकरवरचा टॉप शिवून दाखवा. तर मी आधीच हा शिवलेला आहे, टॉप नाही, याच्यावरती प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज मी आधीच रेडी केलेला आहे. जर आज टॉपचं काही असं कोणाचं सी आलं सी शिवण्यासाठी तर मी नक्की तुम्हाला ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा हा त्याच्या परकरवरचा ब्लाऊज आहे. हा मस्त असा लेस वगैरे लावून बॅक साईड त्याची हुक पट्टी आहे, समोर पट्टी नाही, त्याची प्रिन्सेस कट आहे. आणि त्याच्याच काठेची मी लेस वगैरे हाताला पण लावून घेतली आणि फुग्याची बाही बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे असा ड्रेस ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि जो कटिंग करून घेतलेला ब्लाऊज आहे तो सुद्धा माझा इथं आता मी शिवणार आहे, तो पण मी माझा रेडी झालेला आहे. त्याच्याच त्याच्याचवरची साडी पण होती, त्यालासुद्धा मी फॉल लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज कमेंट करून सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. तर चला मी नक्कीच तुम्हाला शिवण जे मी काही शिवते त्याचा व्हिडिओ टाकण्याचा मी नक्की पूर्णपणे प्रयत्न करेल, कारण थोडंच फार मला जमत नाही आहे ते मोबाईल वगैरे ठेवायचं वगैरे काही कसं करायचं काय ते. तर चला इथे अर्धाच ब्लाऊज शिवला आणि चहाची मला तलब झाली, चहा ठेवला. चहा पिऊन झाल्याच्यानंतर इतकं बरं वाटलं. पुन्हा मी मशीनवर आले आणि ब्लाऊज जो होता तो कंप्लीट करून घेतला छान असं. तर व्यवस्थित साधाच होता, पोट कटोरीचा, काही नेकला डिझाईन वगैरे काही नव्हती. पायपिंग पण एकदम मस्त आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला.